जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
माजी खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त एक हजार रक्तदानाचा संकल्प. राजनदादा शिंदे युवा मंचतर्फे संगमनेर खुर्द येथे रक्तदान व आरोग्य शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. माजी खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं राजनदादा शिंदे युवा मंचच्या वतीने संगमनेर खुर्द येथील सुंदराबाई डेंगळे सभागृहात रक्तदान व आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. एकोणावीस ते पंचवीस नोव्हेंबर या कालावधीत चालणाऱ्या सहा दिवसांच्या शिबिरात एक हजार रक्तदानाचा संकल्प करण्यात आला आहे. रक्तदानासोबतच मेडिकल हॉस्पिटलतर्फे आरोग्य शिबिर घेण्यात आले असून यामध्ये E C G, blood pressure, blood sugar तसेच इतर तपासण्या करण्यात येत आहेत. या कार्यक्रमाला राजन शिंदे, ग्रामपंचायत सदस्य महेश सातपुते, शिवसेनेचे नेते निलेश गुंजाळ, सचिन पावबाके, संकेत खुळे, कचरा डेपो समितीचे अध्यक्ष संतोष शिंदे, महेश बागडे, संगमनेर खुर्द पोलीस पाटील किरण गुंजाळ, विक्रम गुंजाळ, ज्ञानेश्वर मांडेकर, अनिल आहेर, निलेश रहाणे, अमोल गुंजाळ, धीरज गुंजाळ, सचिन शिंदे, रामराव शिंदे, रामराव गुंजाळ, राहुल गाढवे, जग्गू शिंदे, संदीप मांडेकर, सागर शिंदे, रोहित लोखंडे, सत्यजित शिंदे, निलेश काळे तसेच राजनदादा शिंदे युवा मंचचे सर्व पदाधिकारी, मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिबिरासाठी आधार रक्तपेढीचे प्रमुख ज्ञानेश्वरी यमले, संचालक प्रदीप जाधव व मेडिकल हॉस्पिटलचे आरोग्य मित्र दीपक दातीर, डॉक्टर वैष्णवी शिंदे, नर्स भाग्यश्री खरात आदी आरोग्य कर्मचारी यांनी सेवा दिली.
संगमनेर खुर्दमध्ये सुंदरबाई डेंगळे हॉल या ठिकाणी आज राजनदादा युवामंच तर्फे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. हे चौथं वर्ष असून या इथून मागील तीन वर्षापूर्वी तीन वर्ष सलग तीन वर्षामध्ये दोनशे तीनशे या पटीमध्ये रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं आणि या दोनशे तीनशे पटीमध्ये रक्तदानाचा पुरवठा या ठिकाणी झालेला आहे. पण यावर्षी सुजयदादा विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त या आज रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. तर त्यांच्या संकल्पनेतून व राजनदादा युवामंचच्या संकल्पनेतून या वर्षीचा संकल्प असा आहे की एक हजार प्लस रक्तदानाच्या बॅगा या ठिकाणी आम्ही पुरवठा करणार आहोत आणि सर्व युवकांना या ठिकाणी रक्तदानासाठी आम्ही हे करत आहोत की, की आवाहन करत आहोत की प्रत्येकाने रक्तदान करावं, कारण आपल्या प्रत्येक धर्मामध्ये सांगितलंय सर्वांनी एक दान महत्वाचं आहे. त्या दानामध्ये रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान असं दान म्हणलेलं आहे, कारण प्रत्येकाला रक्तदानाची गरज पडते. या रक्तदानामधून प्रत्येकाचा जीव असतो, प्रत्येकाला कुठं ना कुठं कोणत्या ना कोणत्या गोष्टीमध्ये किंवा हॉस्पिटलमध्ये रक्ताची गरज पडते. तर या याचे याचा आम्ही विचार करून प्रत्येक राजनदादा युवा मंचतर्फे आम्ही दरवर्षी रक्तदान शिबिर आयोजित करतो व सर्वांना आवाहन करतो की सर्वांनी रक्तदान करावे आणि थांबतो. धन्यवाद.
आज आपल्या संगमनेर खुर्द येथे सुंदराबाई डेंगळे सभागृहामध्ये आमचे मार्गदर्शक मोठे बंधू, आमचे आधारस्तंभ डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण एक हजार रक्तदानाचा संकल्प करून या ठिकाणी आपण रक्तदानाला आज या सकाळच्या प्रवाहावर सुरुवात केली आहे. तर आपण पुढील तीन ते चार दिवसात एक हजार रक्तदानाचा संकल्प या ठिकाणी पूर्ण करणार आहोत. आणि खरं तर दरवर्षी आपण रक्तदान करतच असतो, परंतु रक्तदानाचा उद्देश हाच आपला आहे की आपल्या माध्यमातून आणि आपल्याला ज्या रक्तपेढीचं सहकार्य लाभतं आधार ब्लड बँक त्यांच्या माध्यमातून आपण दरवर्षी तीनशे ते चारशे पेशंटपर्यंत आपण मोफत रक्ताचा पुरवठा, रक्ताचा बरोबरच आपण प्लेटलेट असतील, प्लाझ्मा असतील याचा देखील मोफत पुरवठा आपण करत असतो. त्याच्या माध्यमातून अनेक रुग्णांना याची मदत होत असते. खरं तर सगळ्या गोष्टी भेटतात, परंतु रक्ताचा कायम सगळीकडे तुटवडा आपल्याला भासतच असतो. मागील माझ्या एक महिन्यापासून आपण जो मागच्या वर्षी ब्लड डोनेशन कॅम्प केला होता त्याचा एक वर्षापूर्वी आधारच्या माध्यमातून रक्तपुरवठा संपला, तर कोणाच्याच रक्तपेढीमध्ये या ठिकाणी फ्रीजमध्ये दोन चार पाच बॅगेच्या वरती ब्लडच्या बॅग राहिलेल्या नाहीत. या गोष्टीच्या अनुषंगाने आणि दरवर्षी आपण नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये ब्लड डोनेशन करतच असतो, त्याच्या आधाराने आणि आपल्या सर्व राजन शिंदे मंचच्या माझ्या सर्व जीवाभावाच्या सहकाऱ्यांच्या जीवावरती आपण या ठिकाणी त्यांच्या सर्वांच्या पुढाकाराने रक्तदानाचा आपण संकल्प या ठिकाणी सुरुवात केलेला आहे. पुढील चार दिवसात आपण एक हजारचा टप्पा क्रॉस करणार आहोत. आतापर्यंत जवळपास आपला लिस्टनुसार पंधराशे ते अठराशे जणांचं ब्लड डोनेशनचं या ठिकाणी नॉमिनेट झालेले आहेत, म्हणजे आपण पंधराशे पर्यंत ब्लड डोनेशन करून घेऊ शकतो. आणि दरवर्षीच आपण हे पहिलं सुरुवात केली तेव्हा आपण या अक्षरशः शंभर, एकशे एक, दीडशे पर्यंत ब्लड डोनेशन केलं होतं. आज आपला एक हजारचा टप्पा आलाय आणि भविष्यात ज्या ज्या ठिकाणी संगमनेर तालुक्यामध्ये असेल, आजूबाजूच्या आपल्या मित्रपरिवार असेल, पाहुणे रावळे असतील, नातेवाईक मंडळी असेल, यांना ज्या ज्या ठिकाणी रक्ताचा उणीव असेल, तुटवडा असेल त्या ठिकाणी राजन शिंदे मंचच्या माध्यमातून आणि सर्व जीवाभावाच्या सहकाऱ्यांच्या सहभागाने आपण हे नक्कीच पाहिजे तिथं रक्ताचा पुरवठा करू असा शब्द, असा ग्वाही मी सर्व आपल्या राजन शिंदे मंचच्या माध्यमातून सर्वांना करतो. आणि आपल्या या पोर्टलच्या माध्यमातून मी सर्वांना आवाहन करेल की तुम्ही सर्वांनी देखील रक्तदान करावे, कारण रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. रक्त मिळणं सध्या खूप मुश्किल झालं, या गोष्टीचा आढावा घेऊनच आपण खरं तर रक्तदानासाठी उतरलोय आणि भविष्यात देखील आपण असंच रक्तदानाच्या माध्यमातून आणि सर्व तरुण पिढीला आवाहन करून त्यांच्या रक्ताच्या माध्यमातूनच अनेक पेशंटची काळजी घेऊन त्यांना आपण मदत करणार आहोत. दोन तीन दिवसातून मला कंटिन्यू कुठं ना कुठं कोणत्या तरी हॉस्पिटलमधून, संगमनेर तालुक्यातून नव्हे तर आजूबाजूच्या तालुक्यांमधून देखील फोन येत असतो की आपल्याला रक्ताची गरज आहे, या ब्लड ग्रुपची गरज आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला आधार ब्लड बँकचं देखील खूप मोठं सहकार्य या ठिकाणी लाभत असतं. त्यांच्या माध्यमातून त्यांनी कधीही कोणालाही अटी दिल्या नाहीत, फक्त नाव सांगितल्यानंतर त्यांनी पाहिजे तेवढ्या रक्ताच्या बॅगा या ठिकाणी पुरवठा करत आहेत, केला आहे. आणि भविष्यात देखील त्यांच्या माध्यमातून आपण भरपूर मोठा रक्ताचा या ठिकाणी जी संगमनेर तालुक्यात आता सध्या जो तुटवडा आहे तो भरून काढू असा शब्द, असा ग्वाही मी या ठिकाणी आपल्या राजन शिंदे मंचच्या माध्यमातून देतो. आणि आपल्या सुजयदादांना या ठिकाणी वाढदिवसाच्या याच खऱ्या शुभेच्छा असतील असं मानतो. धन्यवाद.
आपलं रक्तदान शिबिर एकोणावीस तारखेपासून ते पंचवीस नोव्हेंबर पर्यंत सहा दिवसाचं रक्तदान शिबिर आपण आयोजित केलंय.
सहा दिवसात किती बॅगा होतील अशी अपेक्षा आहे?
सहा दिवसात आपण एक हजार ब्लड बॅगचा या ठिकाणी संकल्प केला आहे, परंतु आताच्या कंडिशननुसार जास्त लीड्स आपले झाले, पंधराशे पर्यंत आपलं ब्लड डोनेशनचं या ठिकाणी होऊ शकतं.
आरोग्य तपासणी शिबिर पण घेतले ना आपण, त्याच्याबद्दल थोडं.
हा हा मागील तीन वर्षापासून चन्नापुरी जिल्हा परिषद गट असेल, संगमनेर खुर्द गण असेल, चन्नापुरी गण असेल, आपण सर्व भागामध्ये तीन वर्षापासून प्रत्येक कोरोना जेव्हा कोरोनाचं जेव्हा आपल्या सर्व भारतावरती सावट होतं तेव्हापासून आम्ही मेडिकल हॉस्पिटलच्या माध्यमातून किंवा डॉक्टर अमोल करपे यांच्या साई गणेश आणि साईनाथ हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण आरोग्य शिबिर सुरू केले होते. तर आपण यावर्षी रक्तदानासोबतच या ठिकाणी आरोग्य शिबिर देखील, त्यामध्ये ई सी जी टेस्ट असतील, आपले जे रेग्युलर सर्व टेस्ट असतील त्या मोफत आपण सर्वांना करणार आहोत. आणि प्रत्येक गावोगावी जाऊन देखील आपण राजन शिंदे युवा मंचच्या माध्यमातून संगमनेर खुर्द गणातील, चन्नापुरी गणातील आणि चन्नापुरी जिल्हा परिषद गटातील प्रत्येक गावामध्ये दोन दोन तीन तीन वेळा आपण आरोग्य शिबिरे घेतली आहेत. आणि एक आपल्या नागरिकांची, त्याचबरोबर आपण जो शेतकरी आपला वर्ग आहे तो कधी हॉस्पिटलला जात नाही, कोणतेही दुखणं अंगावर काढत असतो, तर त्याच्या अनुषंगाने आपण त्यांच्याच घरापाशी, त्यांच्याच गावातील मंदिरापाशी, त्यांच्याच गावातील ज्या ठिकाणी आपल्याला शक्य आहे त्या ठिकाणी आपण हे आरोग्य शिबिरे देखील राबवले आहेत. त्याच्या माध्यमातून अनेक तपासण्या, त्यांच्या हॉस्पिटलचे प्रॉब्लेम आपण त्याच ठिकाणी क्लिअर करण्याचा संकल्प केला होता, ते पण आपण आपलं चालूच आहे. आणि आज ब्लड डोनेशनच्या माध्यमातून देखील मेडिकल हॉस्पिटल असेल, डॉक्टर अमोल करपे सरांचं साईनाथ हॉस्पिटल असेल, त्यांचा देखील आरोग्याचा कॅम्प या ठिकाणी सुरू केलेला आहे. त्या हजार पंधराशेचे आपलं ब्लड डोनेशन होईल, त्याच्याबरोबर आपण तेवढं सर्वांच्या आरोग्याचं देखील आरोग्य संवर्धनासाठी आपण त्यांचा आरोग्य कॅम्प देखील या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.